अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्या मनात असणारी कितीही कठीण असणारी किंवा सतत अपूर्ण राहत असणारी एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी चोवीस तासांच्या आत तुमच्या मनात असणारी प्रत्येक गोष्ट प्राप्त करून घेण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही उपाय म्हणू शकतात, सेवा म्हणू शकतात किंवा ट्रिक म्हणू शकतात. आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात काही अवघड किंवा अशक्य असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या सतत अपूर्ण आहेत. आता ती इच्छा कुठलीही असू शकते. कधी घराची असेल, कधी जमिनीची असेल, कधी गाडीची असेल, फ्लॅटची असेल, पैशासंदर्भात असेल, तुमचं एखादं काम असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, म्हणजे कुठलीही तुमची अशी इच्छा असेल की जी इच्छा तुमच्या मनात आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही धडपडताय, कष्ट करताय, मेहनत करताय, पण ती इच्छा काही केल्या पूर्ण होत नाहीये. अशी मनात असणारी कितीही कठीण इच्छा चोवीस तासांच्या आत पूर्ण करून घेण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. तुम्ही दोघांपैकी दोनही करू शकतात किंवा शक्य असेल तर दोघांपैकी तुम्ही एक केलात तरी खूप आहे. आता सगळ्यात पहिला उपाय हा मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सांगणार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शन जेव्हा आपण सगळे उपाय करून थकतो, जेव्हा आपण सगळ्या तांत्रिक मांत्रिक गोष्टी सगळं काही करून जेव्हा आपण थांबतो तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन हे असं शास्त्र आहे ज्यामध्ये आपण जितक्या पॉझिटिव्हिटीने ते उपाय करतो किंवा जितक्या पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटीने आपण ती गोष्ट करतो तितक्या पॉझिटिव्हिटीने आपली जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते. तुम्ही जितकं पॉझिटिव्ह म्हणाल तितकं पॉझिटिव्ह तुमच्याकडे रिटर्न येणार. फक्त यामध्ये एकच गोष्ट आहे ती म्हणजे पॉझिटिव्हिटी. आता सगळ्यात पहिला उपाय आठवड्यातील कुठल्याही एका दिवशी तुम्हाला करायचा आहे. एक दिवस निवडा, जो तुम्हाला आवडत असेल, जो दिवस तुम्हाला लकी वाटत असेल तो एक दिवस, आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचा आहे एक कागद. कागदासोबत लागणार आहे एक छान निळ्या रंगाचा, पिवळ्या रंगाचा, लाल किंवा हिरव्या रंगाचा पेन. काळा सोडून कुठल्याही रंगाचा एक पेन घ्या. आता सगळ्यात पहिले जो कागद घेतलेला आहे त्या कागदाच्या वरती त्या कागदाच्या वरती फक्त तुम्हाला लिहायचं आहे thank you sorry धन्यवाद ब्रह्मांड. तुम्हाला मी लिहून दाखवते, धन्यवाद बघा इथे लिहिलेलं आहे, मी तुम्हाला नीट कदाचित दिसणार नाही कारण सेल्फी कॅमेरा आहे. इथे मी लिहिलेलं आहे धन्यवाद ब्रह्मांड, म्हणजे thank you universe. सगळ्यात पहिले ब्रह्मांडाचे आभार मानायचे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यानंतर या कागदावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आता इच्छा कशी लिहायची ते अगोदर नीट ऐका. तुमची इच्छा असेल गाडी घ्यायची, म्हणजे गाडी खरेदी करण्याची, दोन वर्ष झालंय कष्ट करताय, दोन वर्ष झालंय पैसे पण साठवताय, पण ते पैसे कुठेतरी निघून जात आहेत किंवा खूप काही प्रयत्न करतोय पण गाडी घेण्याचं स्वप्न पूर्ण होत नाहीये. अशा वेळेस काय करायचंय, या कागदावर तुम्हाला फक्त पॉझिटिव्हिटीने लिहायचं आहे, मी नवीन गाडी घेतली आहे. तुम्ही गाडी घेतलेली नाही, तुमची ती इच्छा आहे, पण तुम्हाला इथे लिहायचं आहे मी नवीन गाडी घेतली आहे आणि त्याच्या पुढे लिहायचं आहे तुम्हाला <clears throat> धन्यवाद. बस एकच शब्द, धन्यवाद. त्याच्या खाली पुन्हा तोच शब्द, मी नवीन गाडी घेतली आहे, धन्यवाद. असं तुम्हाला कमीत कमी एक्कावन्न वेळा लिहायचं आहे. एका कागदावर कागद उलटून गेला तर याच्या पाठी आपलं जो दुसरं पेज असतं इकडे या ठिकाणी पण लिहा. बघा पुन्हा एकदा सांगते, मी नवीन गाडी घेतली आहे धन्यवाद, मी नवीन गाडी घेतली आहे धन्यवाद, मी नवीन गाडी घेतली आहे धन्यवाद. तुम्ही विवाहासाठी करताय तर लिहा माझा विवाह जमलेला आहे किंवा माझा विवाह झालेला आहे. तुम्ही नोकरीसाठी करताय, मला चांगली नोकरी मिळालेली आहे. पैशांसाठी करताय, माझ्याकडे बक्कळ धनप्राप्ती आहे. तुम्ही जर सुख, तुमच्या आयुष्यात खूप सुख असावं असं तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला लिहायचं आहे मी या जगातील सर्वात सुखी आहे, सुखी व्यक्ती आहे धन्यवाद. मी या जगातील सर्वात सुखी व्यक्ती आहे धन्यवाद. कर्जमुक्तीसाठी करताय, माझ्या आयुष्यात असणारं कर्ज संपलेलं आहे, किंवा तुम्ही लिहू शकता माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे, माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे धन्यवाद. हे वाक्य आणि त्याच्यापुढे धन्यवाद हे तुम्हाला एक्कावन्न वेळा सफेद रंगाच्या कागदावर लिहायचं आहे. कागदावर लिहून झाल्यानंतर त्या कागदाची एक घडी करायची आहे. छान चौकोनी अशा पद्धतीने कागदाची घडी करायची आहे. तयार केलेली ही कागदाची जी घडी आहे ती तुम्हाला एका धाग्यात बांधायची आहे. तुम्ही लाल धागा घेऊ शकता किंवा काळा धागा घेऊ शकता, कुठलाही धागा घ्या. त्या धाग्यामध्ये ही पुडी जी आहे ही धाग्याने बांधली, गाठ मारली की त्यानंतर हा पॉझिटिव्हिटीने लिहिलेला जो कागद आहे तो आपल्या जवळ ठेवायचा. तुम्ही हा धागा आणि हा हाताच्या दंडाला बांधू शकता. बघा लॉंग स्लीव्हचे ड्रेस वगैरे घातले की आतून कुणाला काही दिसणार नाही. जरी तुम्ही ब्लाऊज साडी घालत असला, ब्लाऊजच्या हात कसेही आपले लांब असतात, त्यामुळे जर इथे दंडाला तुम्ही हा कागद ठेवला तर लक्षात ठेवा ब्लाऊजमधून असंही ते काही दिसणार नाही. किंवा तुम्ही जर ट्रॅक टी शर्ट घालत असाल तर तुम्ही तुमच्या खिशात ठेवू शकता. तुम्हाला कमीत कमी तुम्हाला कमीत कमी एकवीस दिवस हा कागद आपल्या मागे पुढेच ठेवायचा आहे, आपल्या जवळ ठेवायचा आहे. फक्त सकाळी उठलात, बेडवरतीच बिछाण्यावरतीच सकाळी उठलात की हा कागद जो आहे हा कागद ट्रॅक टी शर्टमध्ये असेल तर हातात घ्या, हातालाच बांधला असेल तर तो हातालाच राहू द्या आणि यामध्ये लिहिलेली इच्छा पुन्हा एकदा सकाळी उठल्या उठल्या एक्कावन्न वेळा पॉझिटिव्हिटीने म्हणा. त्यानंतर दिवसभरातली कामं करा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पुन्हा पॉझिटिव्हिटीने हे वाक्य म्हणत राहा. रात्री झोपायला याल आठ नऊ दहा कि कितीही वाजता जेव्हा तुम्ही रात्री झोपायला याल तर झोपण्याच्या वेळेस पुन्हा एकदा हा कागद हातात घ्या, हाताला बांधला असेल तर तिथेच राहू द्या. रात्री झोपण्यापूर्वी पुन्हा पॉझिटिव्हिटीने हे एक्कावन्न वेळा वाक्य म्हणा आणि त्यानंतर झोपी जा. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर एकविसाव्या दिवशी तुम्हाला हा कागद हाताला बांधला असेल तर सोडायचा आहे, ट्रॅक टी शर्टमध्ये असेल तर तो काढायचा आहे आणि बरोबर एकविसाव्या दिवशी कापूरसोबत हा कागद आपल्याच घरात जाळायचा आहे. एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला असंख्य पटीने अनुभव येईल. कितीही कठीण असणारी तुमची इच्छा जी आहे ना ती पूर्ण होईल. एखादी इच्छा चार वर्षात पूर्ण होणार असेल, एखादी इच्छा दहा वर्षात पूर्ण होणार असेल तर त्या इच्छेचे योग जे आहेत ना ते एकवीस दिवसांत जुळून येतील. काहीही होईल पण तुमची इच्छा पूर्ण होईल. त्यानंतरचा दुसरा उपाय. आता दुसरा उपाय जो आहे हा देखील इच्छा प्राप्तीसाठी आहे, लवकरात लवकर इच्छा पूर्ण करण्यासाठी. यासाठी एक तमालपत्र, ज्याला तेजपत्ता असं म्हणतो. बघा, खड्या मसाल्यांचे जे पदार्थ असतात त्यामध्येच हे तमालपत्र येतं. एक तमालपत्र तुम्हाला बाजारातून घरी आणायचं आहे, आपल्या घरामध्ये असेल तर तेच घ्यायचं आहे. हा उपाय कुठल्याही शनिवारी, शनी रवी सोम, कुठल्याही शनिवारी करताय, शनी शनिवार रविवार सोमवार, शुक्रवारी करताय शुक्र शनी रवी, मंगळवारी करताय मंगळ बुध गुरु, ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करताय तिथून तीन दिवस करायचा आहे, कंटिन्यू तीन दिवस. समजा हा उपाय मी गुरुवारपासून करतेय तर गुरुवार शुक्रवार शनिवार करायला लागेल. तुम्ही हा उपाय मंगळवारपासून करताय तर मंगळवार बुधवार गुरुवार, गुरुवारपासून करताय गुरु शुक्र शनी, बुधवारपासून करताय बुध गुरु शुक्र. म्हणजे ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय सुरू केलेला आहे तिथून कंटिन्यू तुम्हाला तीन दिवस तरी हा उपाय जो आहे तो लागोपाठ करायचा आहे. ठीक आहे. आता यासाठी जे तमालपत्र आपण घेतलेलं आहे, सकाळ किंवा संध्याकाळ कुठल्याही वेळात त्या तमालपत्रावरती तुम्हाला तुमची इच्छा एका शब्दात लिहायची आहे. धनप्राप्ती आहे, धनप्राप्ती लिहा. व्यवसाय असेल व्यवसाय लिहा, नोकरी असेल नोकरी लिहा. जर तुम्हाला नवीन गाडी घ्यायची असेल तर तुम्ही नवीन गाडी असं किंवा वाहन लिहू शकतात. तुम्हाला घराचं बांधकाम करायचं असेल पण अडथळे येत आहे, तुम्ही घर बांधकाम लिहू शकता. फ्लॅट खरेदी करायचा आहे, तुम्ही नवीन फ्लॅट असं लिहू शकता. जमीन खरेदी करायची आहे, नवीन जमीन असं लिहू शकता. जी तुमची इच्छा असेल ती फक्त एका शब्दाने त्या तमालपत्राच्या वरती तुम्हाला लिहायची आहे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, तर जिथे आपण बसलेलो आहोत, म्हणजे घरातल्या कुठल्याही एका दिशेला, देवघराच्या समोर किंवा कुठल्याही कोपऱ्याला जिथे आपण बसलेलो आहोत तिथे तुम्हाला एक कॅन्डल घ्यायची आहे. कॅन्डल जी असावी ती बघा स्पा स्पार्कलच्या पण कॅन्डल मिळतात. तुम्हाला जी कॅन्डल घ्यायची आहे ती सफेद रंगाची सोडून हिरवी, पिवळी, लाल, निरंग नारंगी अशा कुठल्याही कलरची घ्यायची, फक्त सफेद नको. सफेद सोडून हिरवी, पिवळी, लाल, नारंगी अशी कुठल्याही रंगाची एक कॅन्डल आपल्यासमोर आपल्याला ठेवायची आहे. ठीक आहे. आणि जे तमालपत्र आपण ज्यावरती इच्छा लिहिलेली आहे ते तमालपत्र उजव्या हातात घेऊन ती इच्छा पूर्ण झालेली आहे असे एक चित्र डोळ्यासमोर आणून, समजा हे तमालपत्र मी असं माझ्या डोळ्यासमोर पकडलं, मी एक चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं करणार, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, नोकरीचं ठिकाण चांगलं आहे, पगार चांगला आहे, सगळं काही मस्त आणि व्यवस्थित आहे, असं पूर्ण पॉझिटिव्हिटीने ते चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. आणि त्यानंतर हे तमालपत्र जे आहे इच्छा लिहिलेलं ते समोर असणाऱ्या कॅन्डलवर जाळायचं आहे. अशी तुम्हाला सात तमालपत्र घ्यायचे आहेत आणि सातही तमालपत्र तुम्हाला इच्छा लिहून, इच्छा <clears throat> तुम्ही निळ्या, पिवळ्या, लाल कुठल्याही पेनाने बघा त्या तमालपत्रावरती लिहू शकता. इच्छा लिहिलेली ही सातही तमालपत्र एक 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 करत तुम्हाला त्या कॅन्डलवरती जाळायची आहेत. आता हा दिवस तुम्ही ज्या दिवसापासून कराल, म्हणजे हा उपाय तुम्ही ज्या दिवसापासून कराल त्या दिवसापासून तीन दिवस करायचा आहे. तीन दिवसांच्या आत किती जणांच्या इच्छा पूर्ण होतात, किती जणांना अनुभव येतो, किती जणांना लाभ होतो ते याच व्हिडिओमध्ये मला आवर्जून कळवा. हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप प्रभावी उपाय आहे, जो मांत्रिक आणि तांत्रिक शास्त्रात देखील सांगितलेला प्रभावी उपाय आहे. इच्छाप्राप्तीसाठीचा हा खास उपाय आहे. तमालपत्र हे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी आणि विश कंप्लीट करण्यासाठी किंवा आपल्या घरात असणारी वाईट बाधा, अशक अवशक्ती जी आहे ती संपवण्यासाठी तमालपत्र हे खूप प्रभावी मानलं जातं. जसं तमालपत्रावरती इच्छा लिहून तुम्ही त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन कॅन्डलवरती ते जाळाल आणि जसं जाळल्यानंतर ते तमालपत्र संपेल, त्याचा धूर घरभर पसरेल, त्या क्षणापासून एक ब्रह्मांडाची शक्ती तुम्हाला साथ देईल. ज्या पॉझिटिव्हिटीने जे चित्र डोळ्यासमोर उभं कराल ते चित्र तुमच्या आयुष्यात खरोखर घडून जाईल. खूप साधे, खूप सोपे उपाय आहेत. दोघांपैकी दोनही करा, एक केला तरी खूप आहे, पण आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.